Shapath Vayuputranchi. शिवावरील तीन पुस्तकांच्या मालिकेतील तिसरे पुस्तक. लेखक अमिश. अनुवाद डॉक्टर मीना शेटे संभू. Shapath Vayuputranchi. अर्पण पत्रिका. स्वर्गीय डॉक्टर मनोज देसाई या माझ्या सासऱ्यांना अर्पण. महान व्यक्ती कधीच मरण पावत नाहीत. आपल्या अनुयायांच्या हृदयात त्या नेहमीच जिवंत असतात. हर हर महादेव. आपण सारेच महादेव आहोत. आपण सारेच देव आहोत. त्याचे सर्वात सुंदर मंदिर, छान मशीद आणि महान चर्च आपल्या आत्म्यातच वसत असते. Shapath Vayuputranchi. प्रकरण एक. मित्राचे पुनरागमन. प्रारंभापूर्वी जलप्रवाहात रक्त ठिबकत होतं. त्यामुळे पाण्यात संथ गतीनं वलय निर्माण होत होती आणि ती टाकीच्या कडेपर्यंत हळूहळू पसरत जात होती. शिव त्या टाकीवर हळुवारपणे झुकला आणि वलय उमटणाऱ्या पाण्यामुळे आपलं प्रतिबिंब विचलित होत असल्याचं त्याला आढळलं. त्यानं पाण्यात आपला हात बुडवला आणि चेहऱ्यावरचं रक्त आणि जखम धुण्यासाठी चेहऱ्यावर थोडं पाणी मारलं. मानसरोवराजवळच्या आरामशीर जागेपासून त्यावेळी तो दूर होता. गणप्रमुख म्हणून नुकतीच त्याची नेमणूक झाली होती. तो पहाडावरच्या एका खेड्यात राहत होता. त्याच्या गणाला तिथपर्यंत पोहोचण्यासाठी सुमारे तीन आठवड्यांचा कालावधी लागला होता. तिथे हाडं गोठवणारी थंडी होती, परंतु शिवाच्या ते लक्षातही आलं नव्हतं. पाक्रतींच्या झोपड्यांना अग्नीच्या अक्राळ विक्राळ ज्वाळा गिळंकृत करत होत्या. त्यामुळे त्या झोपड्यामधून बाहेर पडणाऱ्या उष्णतेमुळे नव्हे, तर त्याच्या अंतर्मनात उसळत असलेल्या लाव्ह्यामुळे त्याला थंडीचं भानही नव्हतं. शिवानं आपले डोळे पुसले आणि पाण्यातील आपलं प्रतिबिंब तो न्याहाळू लागला. त्याच्या मनात पुन्हा एकदा क्रोधाचा डोंब उसळला. याख्या हा पाक्रतींचा प्रमुख होता. तो निसटून गेला होता. शिवानं आपल्या श्वासांवर नियंत्रण मिळवलं. युद्धात झालेल्या शक्तिपातामुळे तो अद्यापही थकलेला होता. मनोभू या आपल्या काकांचं मृत शरीर आपल्याला पाण्यात दिसलं असं त्याला वाटलं. शिवानं आपला हात पाण्याच्या तळाशी नेला.
काका. त्याची आशा मृगजळासारखी विरून गेली. शिवानं आपले डोळे घट्ट मिटून घेतले. आपल्या काकांचा मृतदेह त्याला सापडला होता. तो भीषण क्षण त्याच्या मनानं त्याच्यासमोर पुन्हा एकदा उभा केला होता. याख्याबरोबर शांततेच्या करारावर चर्चा करण्यासाठी मनोभू गेले होते. पाक्रती आणि गणांमधील पारंपरिक वैर संपून त्यांच्यातील ती अथक सुरू असलेली युद्ध संपतील अशी आशा त्यांच्या मनात होती. ठरलेल्या वेळी ते परतले नाहीत तेव्हा शिवानं त्यांच्या शोधासाठी पथक पाठवलं. पाक्रतींच्या खेड्यांकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या बकऱ्यांच्या पाऊलखुणांच्या दरम्यान मनोभू आणि त्यांचे शरीररक्षक यांचे छिन्न विच्छिन्न करण्यात आलेले मृतदेह त्यांना सापडले. मनोभू यांनी जिथे आपला अखेरचा श्वास घेतला होता तिथे असलेल्या खडकावर त्यांनी रक्तानं लिहिलेला संदेश होता. शिवा, त्यांना माफ कर, त्यांना विसरून जा. तुझा खरा शत्रू हा फक्त सैतानच आहे. त्याच्या काकांना फक्त शांतताच हवी होती आणि पाक्रतींनी त्यांना त्याचा असा मोबदला दिला होता. याख्या कुठे आहे? भद्राच्या किंचाळीनं शिवाची विचारशृंखला तुटली. शिव वळला. पाक्रतींचं संपूर्ण खेडं आता आगीच्या ज्वाळांनी वेढलं गेलं होतं. मोकळ्या जागी सुमारे तीस पाक्रतींचे मृतदेह विखरून पडले होते. आपल्या माजी प्रमुखाच्या मृत्यूचा सूड घेण्यासाठी गणांनी त्यांचा हिंस्त्रपणे बळी घेतला होता. पाच पाक्रतींच्या कमरेभोवती आणि पायांभोवती करकचून दोरखंड आवळण्यात आले होते. ते जमिनीवर गुडघे टेकून बसले होते. दोरखंडाची दोन्ही टोकं जमिनीत ठोकलेल्या जाडजूड खिळ्यांना घट्ट बांधण्यात आली होती. भद्राचा चेहरा भयावह दिसत होता. त्याच्या हातात रक्तानं माखलेली तलवार होती. त्याच्या समवेत
Sample complete. Ready to continue?